जय हिंद मित्रांनो, मी भाऊसाहेब देवगुंडे My Exam Diary या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, दोन ठिकाणांना जोडणारे घाट किंवा एखादा घाट कोणत्या दोन ठिकाणांना जोडतोय याच्यावरती सर्रास कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये प्रश्न विचारले जातात आणि सर्वसाधारणपणे हे घाट किंवा ते घाट कोणत्या दोन ठिकाणांना जोडतात हे आपल्या लक्षात राहत नाही. यासाठी आजच्या सेशनमध्ये आपण ट्रिक्सनं घाट व त्या घाटांनी जोडली गेलेली ठिकाणं अभ्यासणार आहोत. चला तर सुरुवात करूया आपल्या सेशनला. महाराष्ट्रातील प्रमुख घाट. आता फोंडा घाट आहे आपला. फोंडा घाट कोणत्या दोन ठिकाणांना जोडतो ह्यासाठी आपण ट्रिक बनवली फोंडा कोप घाट. आपण वाचताना घाट वाचताना कधीच फोंडा घाट एकटा वाचायचं नाही, आपण वाचायचं फोंडा कोप घाट. को म्हणजे कोल्हापूर, या का ह्याच्यातलं को म्हणजे काय? कोल्हापूर, आणि प म्हणजे पणजी. म्हणजे फोंडा घाट कोणत्या दोन ठिकाणांना जोडतो? कोल्हापूर आणि पणजी. आपली ट्रिक काय बनली? फोंडा कोप. आपण कधीच फोंडा घाट असं फोंडा घाट वाचायचं नाही, फोंडा कोप घाट वाचायचं. कोपसनं कोल्हापूर, पपसनं पणजी. तसंच आंबा घाटाला आंबा घाट वाचायचं नाही, आंबा कोर घाट. आंबा कोपसनं कोल्हापूर परत अगेन आणि रपसनं रत्नागिरी. ठीक आहे. आंबा घाटाला आपण काय वाचणार? आंबा कोर घाट, म्हणजे कोपसनं कोल्हापूर रत्नागिरी. आंबा घाट कोणत्या दोन ठिकाणांना जोडतो? कोल्हापूर आणि रत्नागिरी. दिवे घाट, दिवे बापू घाट, आपण काय वाचणार? दिवे बापू घाट. बापसनं बारामती आणि पपसनं पुपसनं पुणे. म्हणजे दिवे घाट कोणत्या दोन ठिकाणांना जोडतो मित्रांनो? बारामती पुणे. ठीक आहे. मग आपली ट्रिक काय बनते? दिवे बापू. आपण दिवे घाट वाचताना किंवा घाट वाचताना आपण दिवे घाटाला फक्त दिवे घाट वाचायचं नाही, आपल्या ट्रिकनं वाचायचं दिवे बापू घाट म्हणायचं. मग कधी जर प्रश्न आला दिवे घाट कोणत्या दोन शहरांना जोडतो तर आपल्याला ट्रिक आपली लक्षात येईल, दिवे बापू आहे. बापू म्हणजे बापसनं बारामती, पपसनं पुणे. ठीक आहे. तसंच खंबाटकी घाट. खंबाटकी घाट कसं वाचायचं आपण? खंबाटकी पुसा घाट म्हणजे पुणे सातारा. खंबाटकी घाट कोणत्या दोन शहरांना जोडतो? तो कोणत्या दोन ठिकाणांना जोडतो? पुणे आणि सातारा. ठीक आहे मित्रांनो. तसंच आंबोली घाट. आंबोली घाट कोणत्या दोन शहरांना जोडतो? बेळगाव आणि सावंतवाडी. म्हणजे आपली ट्रिक काय? आंबोली बेसा घाट. काय ट्रिक आहे? आंबोली बेसा घाट. बे पासून बेळगाव आणि सा पासून सावंतवाडी. ठीक आहे. तर आपण ट्रिकनं कसं वाचायचं आंबोली घाटाला? आंबोली बेसा घाट. ठीक आहे. पुढे बघूया मित्रांनो, कुंभार्ली घाटाला कसं वाचायचं? कुंभार्ली घाट कोणत्या दोन ठिकाणांना जोडतो माहित नाही आपल्याला, पण आपण ट्रिक काय लक्षात ठेवायची? कुंभार्ली चिक घाट वाचायचं. कुंभार्लीला काय वाचायचं? कुंभार्ली चिक घाट. ची म्हणजे चिपळूण आणि क म्हणजे कराड. कुंभार्ली घाट कोणत्या दोन शहरांना जोडतो? चिपळूण कराड. ठीक आहे. तसंच भीमाशंकर घाट कोणत्या दोन शहरांना जोडतो? कोणत्या दोन ठिकाणांना? पुणे रायगड. ठीक आहे. भीमाशंकर घाट पुणे आणि रायगड या दोन ठिकाणांना जोडतो. तसंच हनुमंते घाट, हनुमंते घाटाची आपली ट्रिक आहे. आपण हनुमंते घाटाला सफिक्स न लावता प्रिफिक्स लावलाय, म्हणजे पुढे त्याच लावले, त्याची जी ट्रिक लावली ती पुढे लावली. कोको कोल्हापूर कुडाळ. हनुमंते घाट काय कोणत्या दोन ठिकाणांना जोडतो? कोल्हापूर कुडाळ. मग आपण कसं वाचायचं? कोको हनुमंते. हनुमंते घाट वाचताना आपण वाचायचंय कोको हनुमंते, ही आपली ट्रिक आहे. वरंधा भोम, इकडला भोर आणि महाड. वरंधा घाट कोणत्या दोन ठिकाणांना जोडतो? भोर आणि महाड. त्याची ट्रिक काय? वरंधा भोम. ठीक आहे. तसंच पसरणीचा घाट आपला नेहमीचा, त्याला वाम पसरणी किंवा मवा पसरणी अशी काहीतरी ट्रिक बनवा, ती लक्षात ठेवा आणि वाचताना तसंच वाचा. ठीक आहे. म्हणजे पसरणीचा घाट कोणत्या दोन ठिकाणांना जोडतो? वाई महाबळेश्वर. मग त्याला काय वाचायचं आपण? मवा पसरणी किंवा पसरणी वाम घाट वाचायचं. ठीक आहे. तसंच कसारा घाटाला आपला थळघाट म्हणतो ना, कसारा घाटाला, कसारा घाट आपण कसं वाचायचं? नामू कसारा. आपण प्रिफिक्स लावला इथं, सफिक्स ट्रिक कुठं लावली? प्रिफिक्स मध्ये. आपण प्रिफिक्स म्हणतो ना, जे शब्दाच्या अगोदर लागतं ते प्रिफिक्स असतं, नंतर लागतं ते सफिक्स असतं. प्रिफिक्स काय लागला ह्याला? नामू कसारा. नाम म्हणजे नाशिक, मू पासून मुंबई. कसारा घाट किंवा थळ घाट कोणत्या दोन शहरांना जोडतो? मुंबई आणि नाशिक या दोन शहरांना जोडतो. तर बोर घाट किंवा आपण ह्याला भोर घाट पण म्हणतो. ठीक आहे. पुमू, पुमू बोर म्हणायचं. ठीक आहे. पु म्हणजे पुणे, मु म्हणजे मुंबई, पुमू बोर घाट. ठीक आहे. कोरा अनुस्कुरा, अनुस्कुरा घाटाला आपण सफिक्स लावला इथं कोरा. आपण वाचताना काय वाचायचं? कोरा अनुस्कुरा. को म्हणजे कोल्हापूर, रा म्हणजे राजापूर. कोल्हापूर आणि राजापूर, राजापूर या दोन शहरांना अनुस्कुरा घाट जोडतो, म्हणून आपण त्याला कोरा अनुस्कुरा म्हणतो. ठीक आहे. परत पसरणी घाटाला मावा पसरणी, म म्हणजे महाबळेश्वर, वा म्हणजे वाई, पसरणीचा घाट वाई महाबळेश्वर या दोन ठिकाणांना जोडतो. ठीक आहे. तसंच माळशेज घाट आहे, कोणत्या दोन ठिकाणांना जोडतो? अहमदनगर कल्याण किंवा अहमदनगर ठाणे. अक माळशेज अक ही आपली ट्रिक बनवली आपण. आणि असंच वाचायचं, वाचताना असंच वाचायचं. नुसतं कुठं लिहिलं तर फोंडा घाट नुसतं न्यायचं नाही, फोंडा कोप लिहायचं. फोंडा कोप म्हणजे कोल्हापूर पंजिम. ठीक आहे. तसंच इथं माळशेज अक, माळशेज अहमदनगर आणि कल्याण किंवा आपण ठाणे वगैरे इकडे ह्या शहरांना आपण तो अहमदनगरपासून पुढे गेल्यानंतर इकडे जोडतोय. ठीक आहे. आंबेनळी पोम, आंबेनळी कोणत्या दोन ठिकाणांना जोडतो? आंबेनळी घाट कोणत्या दोन ठिकाणांना जोडतो? पोलादपूर आणि महाबळेश्वर. आंबेनळी घाट पोलादपूर महाबळेश्वर, त्याची ट्रिक आपण सफिक्स लावला ह्याला पोम. ठीक आहे. आणि ताम्हिणी घाट कोणत्या दोन? पुणे आणि रायगडला ताम्हिणी घाट. ठीक आहे. याची ट्रिक आहे ताम्हिणीपुरा, पुणे रायगड. ठीक आहे. पुणे आणि रायगड या दोन ठिकाणांना कोणता घाट जोडतो? ताम्हिणी घाट जोडतो. मग ताम्हिणी घाट आपण कसा वाचायचा? ताम्हिणीपुरा. ह्या तर आपण मित्रांनो अशा प्रकारे ट्रिक्स नुसार घाट आणि ते घाट कोणत्या दोन ठिकाणांना जोडतात हे या सेशनमध्ये पाहिलं. अशा ट्रिक पाहण्यासाठी किंवा ट्रिक्सनं अभ्यास करण्यासाठी My Exam Diary या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला मित्रांनो तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांपर्यंत. आणि आजच्यासाठी एवढंच मित्रांनो. त्याचबरोबर ही जी PDF आहे मित्रांनो ना, ही PDF तुम्हाला ह्या जी सेशनची PDF आहे ते My Exam Diary या ॲपवरती यूट्यूब PDF या फोल्डरमध्ये मिळणार आहे. ह्या सेशनची, आजच्या झालेल्या सेशनची PDF जर तुम्हाला पाहायची असेल, वाचायची असेल, ह्या ट्रिक सेव्ह करायच्या असतील तर My Exam Diary हे ॲप डाउनलोड करा आणि त्यातील यूट्यूब PDF ह्या फोल्डरमध्ये आजची PDF save केली जाणार आहे. ठीक आहे. Thank you मित्रांनो. जय हिंद अगेन.